बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी येथील इयत्ता नव्वीची विद्यार्थिनी

आणि पाणीच पाणी करणार परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय शेतकरी राजा उभे जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ध्ये तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला

तंबाखू मलता मलता पाठीमागचा शिपाई बोलला अय दैवान्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साकार उचल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेलं चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणारा डाईट मधी टेबला खालच्या नोटा खाना बसल का झालेल्या डेरी मधी अजून खायची ताकद असेल का हा मनातला प्रश्न मनातल्या मनात सखाराम मना दिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हक्क ठेवणार नाही ठरलेला हक्क ठेवणार नाही चालत ले। चालत नाही आणून दे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे काही अरे तुला तर माहिती आहे आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपयान पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखू साठी हजाराम अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला साहेब विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारतातील कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं हाच पत्रकार प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याचे मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषीमंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळालेलं प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच ना माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय कमी असतो तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बांध लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साडो गुलाबाचं फूल कोणी दिलं नाही मग मला इतकेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीचा ठेचा नाही हो लागता का मला अशी शिव आज्ञा होती परंतु आज पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळेपर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने के केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने के केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली